हा सर, विशेष जप्ती वसुली मोहीम चालू झालेली आहे. आता आपण किती वसुली झालेली आहे, किती वेळा सील झालेली आहे?
या चालू वर्षामध्ये कर आकारणी व कर संकलन विभाग लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने वर्षभरामध्ये मालमत्ताधारकांसाठी त्यांनी टॅक्स भरावा यासाठी आपण विविध उपक्रम राबवत आहोत, ज्यामध्ये सूट दिलेली आहे. तसेच वेळोवेळी आपण शास्ती माफी योजनासुद्धा लागू केलेली होती. परंतु अद्यापही काही थकबाकीदार जे आहेत की त्यांनी मनपास टॅक्स भरून सहकार्य करण्यास तयार नाहीत, त्यांच्याविरुद्ध मनपाने धडक जप्ती मोहीम आपण सुरुवात केली आहे, ज्या अंतर्गत 6 पथकांची आम्ही स्थापना केलेली आहे आणि दररोज त्यांच्यामार्फत कारवाई होत आहेत. एवढ्या कारवाया करूनही अद्यापही 12 मालमत्ताधारक आहेत ज्यांनी की टॅक्स भरणा केलेला नाही, तर त्यांचे प्रस्ताव आम्ही महसूल विभागाकडे बोजा चढवण्यासाठी पाठवत आहोत आणि लवकरच त्यांच्या मालमत्तांचा जो आहे तो लिलाव करण्याची प्रक्रिया महापालिका राबवणार आहे. तरी याद्वारे मी शहरातील सर्व थकबाकीदार मालमत्ताधारकांना आवाहन करतो की आपल्याकडील थकीत जो कर आहे तो भरून मनपा प्रशासनास सहकार्य करावे व जप्तीसारखी होणारी कटू कारवाई टाळावी.